नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं AwadGanitachi या चॅनलमध्ये. आज आपण बघतोय class five म्हणजे इयत्ता पाचवीच्या वर्गासाठी decimal fractions हा लेसन बघतोय. तर त्या आधीच्या दोन दोन एक्सरसाइज म्हणजे problem set thirty six आणि थर्टी सेव्हन मी सॉल्व्ह केलेले आहेत, त्या तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये बघायला मिळेल. आणि आता जो आपण problem set thirty eight solve करणार आहे इथं, पण त्याआधी तुम्ही माझ्या अजूनही व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला पण नक्की लाईक करा. तर बघा, आज आजचा व्हिडिओ जो आहे त्यामध्ये आपल्याला काय बघायचंय तर read the decimal fractions and write down the place value of each digit. आता प्लेस व्हॅल्यू म्हणजे काय, तर प्लेस व्हॅल्यू नॉर्मली ज्यावेळेला प्लेस व्हॅल्यू विचारतात आपल्याला, तर ट्वेंटी नाईन ज्यावेळेला प्लेस व्हॅल्यू विचारतात त्यावेळेला आपल्याला नॉर्मली माहित असतं की नाईन हा आपल्याला काय आहे तर वन्स प्लेसला आहे, त्यामुळे आपण काय करतो नाईन इंटू वन करतो. आणि टू हा आपला काय आहे तर टेन्स प्लेसला आहे, त्यामुळे इथं आपण काय करतो टू इंटू टेन म्हणजे ट्वेंटी प्लस नाईन ही आपली काय झाल्या त्याच्या प्लेस व्हॅल्यू झाल्या. त्याच जर प्लेस व्हॅल्यू आपण डेसिमल फॉर्म मध्ये दिल्या तर आपल्याला बघा, तर इथं घेताना आपण काय करणार twenty nine point three one जर असं दिलं असेल तर आपल्याला माहिती आहे नॉर्मली नाईन हा आपला काय आहे वन्स प्लेस आहे, म्हणून म्हणजेच आणि टू हा काय आपला टेन्स प्लेस आहे, म्हणजेच आपण काय करणार आहे two into ten plus nine हा वन्स प्लेस आहे त्यामुळे नाईन इंटू वन येणार आहे. त्याच पद्धतीनं वन डिजिट नंतर पॉईंट आहे म्हणजे पॉईंट नंतर वन डिजिट आहे, त्यावेळेला काय करणार आहे आपण तर three into one by ten करणार आहे. आणि नंतर दुसरा पॉईंट म्हणजे वन टू डिजिट नंतर आहे, दुसऱ्या डिजिट नंतर आहे, म्हणजे इथे येताना आपल्याला हा वन ॲज it is घेणार आहे, वन इंटू वन अपॉन काय येणार आहे इथं वन टू. जसे पॉईंट्स आपण पाठीमागून काउंट दिले होते तसेच जे फॉर्म आहे आपण ह्या फॉर्म मध्ये राईट करणार आहे. आता त्या पद्धतीनेच बघतोय आपण ह्या एक्सरसाइज मध्ये जे प्रॉब्लेम्स आहेत ते आपण सॉल्व्ह करतोय फर्स्ट. तर आता बघा, पहिला जो क्वेश्चन दिलेला आहे आपल्याला तर सिक्स पॉईंट थर्टी रीड पण करायचं आहे आपल्याला. तर रीड करताना आपण काय करणार, सॉरी मी थर्टीन म्हणले पण ऍक्च्युली थर्टीन नाही म्हणायचं आपल्याला, मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे पॉईंट नंतर येणारे नंबर आपल्याला काय करायचं तर सिंगल सिंगल मोजायचे आहेत किंवा बोलायचे आहेत. त्यामुळे इथे येताना नंबर येईल आपल्याला सिक्स पॉईंट वन थ्री असा नंबर येणार आहे. आता ह्याचं जे आपल्याला प्लेस व्हॅल्यू राईट करायचे तर प्लेस व्हॅल्यू कशी राईट करायची तर सिक्स हा आपला काय आहे आपला टेन्स प्लेसला आहे, त्यामुळे इथे येताना सिक्स इंटू वन येणार आहे आपलं, प्लस पॉइंट नंतर वन आलेलं आहे म्हणजे वन इंटू काय येणार आहे वन अपॉन टेन, एक डिजिट नंतर पॉइंट आहे, एक डिजिट लगेच म्हणजे पॉइंट नंतर लगेच आहे, त्यामुळे वन पॉइंट म्हणजेच वन अपॉन टेन आला. प्लस नेक्स्ट येणारा जो नंबर आहे तो काय आहे वन टू, म्हणजेच इथे येताना three into one upon hundred म्हणजे वन टू झिरो, समजलं. म्हणजेच बघा इथं सिक्स वन जर सिक्स आले प्लस वन अपॉन टेन आले आणि इथं थ्री वन जा थ्री अपॉन हंड्रेड म्हणजे न्यूमरेटर न्यूमरेटरची मल्टिप्लिकेशन करतो आपण म्हणून थ्री अपॉन हंड्रेड आलेले. हे आलेले आहेत आपल्याला place value of each digit, म्हणजे सिक्स ची आलेले सिक्स, वन ची आलेले वन अपॉन टेन आणि थ्री ची आलेले थ्री अपॉन हंड्रेड.
सेम या पद्धतीने दुसरं एक्झाम्पल बघतोय आपण. तर फोर हा आपल्याला काय आहे तर टेन्स प्लेसला आहे म्हणून आपण इंटू टेन केलेले आहेत, पण पहिल्यांदा रीड करायचं आपल्याला, म्हणून बघा forty eight point eight four असं आपण रीड करू शकतो. आता बघा फोर इंटू टेन आलेले आहेत, फोर इंटू टेन नेक्स्ट ब्रॅकेटमध्ये मध्ये प्लस साईन द्यायचं आहे. एट इंटू वन, वन का केलेलं आहे तर एट हा आपल्याला काय आहे आपला टेन्स प्लेसला, सॉरी वन्स प्लेसला आहे, त्यामुळे वन केलेलं आहे. प्लस नेक्स्ट परत एट आहे इंटू वन डिजिट म्हणजे पॉईंट नंतरचा डिजिट येतो, त्यामुळे वन अपॉन काय करणार आपण टेन्थ प्लेसला आहे म्हणून वन अपॉन टेन घेतलेलं आहे. प्लस फोर हा आपल्याला हंड्रेड हंड्रेड असं म्हणतीये मी, हंड्रेड नाही म्हणत आहे, हंड्रेड प्लेसला आहे, त्यामुळे इथे घेताना काय येणार आहे आपला हंड्रेड येणार आहे. ठीक आहे, म्हणजेच बघा फोर टेन जा forty plus eight one जा eight plus eight upon ten plus four upon hundred ही झाली या नंबरची प्लेस व्हॅल्यूज. नेक्स्ट सेम तसंच करायचंय आपल्याला इथं पण. तर सेव्हन आपल्याला कुठला आहे टेन प्लेसला आहे, त्यामुळे इंटू टेन केलेले आहेत, प्लस टू इंटू किती आलाय वन प्लेस म्हणजे वन आलेले आहे, प्लस वन डिजिट आहे म्हणजे इथं zero into one upon ten नाही लिहिला तरी तो डिजिट ना चालतो आपल्याला, प्लस फाय आपल्याला हंड्रेड प्लेसला आहे, त्यामुळे आपण काय करणार आहे हंड्रेड, म्हणजे त्याची प्लेस व्हॅल्यू येताना सेव्हन टेन जा सेव्हन्टी प्लस टू वन जा टू. आता झिरोची प्लेस आहे, झिरो इंटू कोणताही नंबर केला तर आन्सर झिरो होतं, त्यामुळे ती प्लेस व्हॅल्यू लिहिली तरी चालेल किंवा नाही लिहिली तरी चालेल. आणि लास्ट होतं फाय अपॉन हंड्रेड, म्हणजेच फायनल आन्सर आपलं seventy plus two plus five upon hundred. हे दोन्ही आन्सर्स करेक्ट आहेत. नेक्स्ट वन आहे थ्री पॉईंट फोर. आता थ्री पॉईंट फोर म्हणजेच लिहिताना आपण थ्री पॉईंट फोर लिहितो, पण थ्री आपला टेन युनिट प्लेसला आहे म्हणून थ्री इंटू वन येणार आहे आणि फोर हा आपला टेन्थ प्लेसला आहे म्हणून इथं काय येणार आहे वन अपॉन टेन येणार आहे, म्हणजेच थ्री वन जा three plus four upon ten, म्हणजेच हे जे असणार आहे ह्याची प्लेस थ्री पॉईंट फोरची ही प्लेस व्हॅल्यू आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे झिरो पॉईंट फाय नाईन. आता इकडचे काहीच नंबर दिलेले नाहीये, त्यामुळे आपण डायरेक्ट पुढच्या प्लेस व्हॅल्यूज राईट करणार आहे, जसं की फाय आणि नाईन ची प्लेस व्हॅल्यू राईट करणार आहे. तर फाय हा आपला काय आहे तर फाय हा टेन्थ प्लेसला आहे म्हणजे वन अपॉन टेन आलेले आहेत आणि नाईन हा आपला हंड्रेड प्लेसला आहे म्हणून वन अपॉन हंड्रेड आलेले आहे, म्हणजेच बघा फाय अपॉन टेन येईल आणि प्लस नाईन अपॉन हंड्रेड येईल. ही आपली असणार आहे झिरो पॉईंट फाय नाईन ची प्लेस व्हॅल्यू. हा आपला व्हिडिओ पूर्ण झालेला आहे, म्हणजेच एक्सरसाइज कंप्लीट झालेली आहे या ठिकाणी. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.